PM किसान योजनेसंदर्भात या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. PM किसान योजनेचा हप्ता तुम्हाला मिळतो, किती मिळतो शेतकरी बंधूंना? तर 2000 रुपये, 2000 रुपये शेतकरी बंधूंना मिळतात. तर बघा, आता जो काही हप्ता आहे, जून महिन्याचा हप्ता आता शेतकरी बंधूंच्या खात्यात येणे सुरू. 2000 रुपये आता थेट तुमच्या खात्यात. तर यासाठी बघा, तुमची KYC होणे महत्त्वाचे आहे. तुमची KYC झालेली असेल तर तुमच्या खात्यात आता 2000 रुपये येणार आहेत. तर बघा, सुरुवात झाली. तुमच्या खात्यात जरी पैसे अजूनपर्यंत 2000 रुपये जमा झाले नसतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला यामध्ये सर्व माहिती भेटणार आहे. बघा, काय माहिती आहे सर्व सांगतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. हे बघा, याच महिन्यात तुम्हाला 2000 रुपये मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, PM किसान योजनेचा हप्ता याच महिन्यात तुमच्या खात्यात जमा होणार आहे. थोडी वाट बघा, याच महिन्यात तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. आलं लक्षात? तर ही सर्वात मोठी बातमी होती PM किसान योजनेसंदर्भात.